मित्रांनो, कोणत्याही कार्यक्षेत्रामध्ये यशस्वी होण्यापर्यंतचा जो काही प्रवास आहे तो आपल्याला स्वतःलाच लढावा लागतो. लोक तर त्यावेळेस जवळ येतात ज्यावेळेस आपण यशस्वी होतो, ज्यावेळेस आपण यशस्वी होतो. रामकृष्ण हरी माऊली, मी ज्योतिष आचार्य वेदांत कुलकर्णी आपल्या आपल्या युट्यूब चॅनल स्वामी ज्योतिष ऑफिशियल मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा जो काही कार्यक्रम आहे हा लिओ साइन करिता सिंह राशी करिता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण सप्टेंबर दोन हजार पंचवीस चं जे काही मासिक राशीफल आहे ते कशा पद्धतीचं आपल्या राशीकरिता असणार आहे, आपल्याकरिता असणार आहे, ते आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान जाणून घेणार आहोत. जसं की आरोग्य, शैक्षणिकदृष्ट्या विद्यार्थ्यांना हा महिना कसा असणार आहे, तसेच प्रेमविषयक हा महिना कसा आहे, वैवाहिक जीवन कसं आहे आपलं, त्याच पद्धतीने आपलं भाग्य, सर्वात महत्वाचा टॉपिक भाग्य, करिअर व बिझनेस कसा असणार आहे या महिन्यामध्ये, तसेच आपल्याला हा महिना जास्तीत जास्त फ्रुटफुल जाण्याकरिता कोणत्या पद्धतीचे उपाय करायला हवे ते देखील आपण या व्हिडिओच्या शेवट बघणार आहोत. हा कार्यक्रम जो काही आहे हा कार्यक्रम जन्मराशी चंद्र राशीवरती आधारित आहे. आपल्याला जर आपली चंद्ररास जन्मरास माहिती नसेल तर हा कार्यक्रम आपण चालू नावाच्या राशीप्रमाणे देखील बघू शकता. सर्वप्रथम आपण ग्रहांचं ट्रान्झिट कसं आहे ते बघून घेऊया. सूर्य आपल्या स्वामी, आपल्या राशीचे स्वामी सूर्य देवता हे प्रथम स्थानामध्ये गोचर करत आहेत, ट्रान्झिट करत आहेत. तसेच त्यासोबतच बुध व केतू देखील आहे प्रथम स्थानामध्ये. द्वितीय स्थानामध्ये मंगळ देवता विराजमान आहेत. आपल्या सप्तम स्थानामध्ये राहू देवता विराजमान आहेत. तसेच अष्टम स्थानामध्ये शनी देवता विराजमान आहेत. तसेच आपल्या एकादश स्थानामध्ये गुरुदेवता व द्वादश स्थानामध्ये शुक्र देवता विराजमान आहेत. असो, सर्वप्रथम आपण आरोग्यावरती चर्चा करूया. हे बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला आरोग्याचा विचार करावा लागतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचा प्रथम स्थानाचा विचार करावा लागतो. कुंडलीचा प्रथम स्थान आपलं जन्मरास सिंहरास, सिंह राशीचे जे काही स्वामी आहेत ते सूर्य आहेत आणि सूर्य हे आपल्या प्रथम स्थानामध्ये ट्रान्झिट करत आहे स्वतःच्याच राशीमध्ये, तेव्हा आपलं आरोग्य हे उत्तमच असणार. तसेच केंद्र आपल्या त्रिकोणाचे मालक, पंचम स्थानाचे मालक बुध गुरुदेवता हे आपल्या एकादश स्थानामध्ये गोचर करत आहेत. तसेच आपल्या कुंडलीचे नवम स्थानाचे मालक मंगळ देवता हे आपल्या द्वितीय स्थानामध्ये गोचर करत आहेत. त्यामुळे मी असं म्हणू शकेल की आपलं आरोग्य हे उत्तम पद्धतीचं आहे. कोणत्याही प्रकारच्या आरोग्याच्या तक्रारी या महिन्यामध्ये आपल्याला राहणार नाही. पुढे जर बघितलं तर पंधरा सप्टेंबर नंतर शुक्र देखील आपल्या प्रथम स्थानामध्ये येणार आहेत. तसेच पंधरा सप्टेंबरला बुध देखील आपले द्वितीय स्थानात गोचर करणार आहेत. त्यामुळे मी म्हणू शकेल की आरोग्याच्या तक्रारी आपल्याला राहणारच नाही. परंतु असे असले तरी देखील थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला जर उष्णतेचे आजार हे होऊ शकतात. द्वितीय स्थानामध्ये मंगळ असल्या कारणाने मंगळ देखील त्या ठिकाणी चौदा सप्टेंबर रोजी तृतीय स्थानामध्ये गोचर करणार आहे. त्यामुळे महिन्याच्या सुरुवातीला उष्णतेचे उष्णतेचे थोड्याफार प्रमाणामध्ये आजार होऊ शकतात. बाकी आरोग्य उत्तम आहे. पुढे बघूया आपण शैक्षणिक दृष्ट्या हा महिना आपल्यासाठी विद्यार्थी मित्रांना कसा असणार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला शैक्षणिक दृष्ट्या विचार करायचा असतो त्यावेळेस कुंडलीचं पंचम स्थान हे आपल्याला अभ्यासावं लागतं. कुंडलीच्या पंचम स्थानामध्ये धनुराशी आहे. धनुराशीचे स्वामी गुरुदेवता हे आपल्या एकादश स्थानामध्ये लाभस्थानामध्ये आहे आणि त्या लाभस्थानामध्ये असून देखील त्यांची जी काही पूर्ण दृष्टी आहे ती पूर्ण दृष्टी ही आपल्या पंचम स्थानावरती येत आहे. ठीक आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आपल्या शैक्षणिक दृष्ट्या बघायला गेल्यास उत्तम पद्धतीचा हा महिना असणार आहे. तसेच स्वराशीचे मालक स्वराशीमध्येच स्थित आहे. तसेच बुध आदित्य राजयोग देखील होत आहे आणि बघायला गेल्यास वाणीच्या स्थानामध्ये आपले मंगळ देवता विराजमान आहेत आणि लाभस्थानामध्ये असलेले गुरुदेवता आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये योग्य असे फलित हे शैक्षणा शिक्षणाच्या दृष्टीने देतील. तसेच पुढे बघायला गेल्यास सूर्य व बुध हे बुध आदित्य राजयोग बनवत आहे. आपल्याला जर एखादी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायची असेल सतरा सप्टेंबर नंतर देखील आपल्याला उत्तमच आहे, सतरा सप्टेंबरच्या आधी देखील उत्तमच आहे. त्यामुळे हा जो काही महिना आहे हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करिता अत्यंत महत्वाचा असा आहे. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला शिक्षणामध्ये कुठे जरी बदल करायचा असेल तरी देखील हा महिना आपल्याकरिता अतिउत्तम पद्धतीचा फ्रुटफुल असा असणार आहे. पुढे बघूया आपण प्रेम. मित्रांनो, प्रेमाचा विचार करत असताना देखील आपल्याला आपले पंचम स्थान कुंडलीचा अभ्यासावा लागतं. पंचम स्थानावरून आपण अभ्यास दर्शवतो, त्यानंतर प्रेम दर्शवतो. प्रथम संतान देखील ही पंचम स्थानावरूनच आपण अभ्यासत असतो. पोटाचे विकार देखील या पंचम स्थानावरून अभ्यासत असतो. प्रेम विषयक बघायला गेल्यास आपले गुरुदेवता आत्ताच सांगितल्या पद्धतीने पंचम स्थानाचे मालक एकादश स्थानामध्ये भ्रमण करीत आहेत, गोचर करत आहेत. तसेच प्रेमाचे जे काही शुक्र देवता आहे कारक, प्रेमाचे कारक शुक्र देवता हे द्वादश स्थानामध्ये बाराव्या स्थानामध्ये गोचर करत आहेत. त्या ते जे काय आहेत ते सत पंधरा सप्टेंबर रोजी प्रथम स्थानामध्ये येत आहेत, आपल्या प्रथम स्थानामध्ये येत आहेत. त्यावेळेस कुठेतरी आपलं लव्ह लाईफ हे उत्तम पद्धतीचं असणार आहे. आता देखील उत्तमच आहे. आणि बुध देवता हे आपल्या वाणीच्या स्थानामध्ये गोचर करणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी मी असं म्हणू शकेल की आपला वाणीमध्ये गोडवा राहील, आणि आपलं जे काही लव्ह लाईफ आहे ते उत्तम पद्धतीचं चालेल. पुढे चालून आता सध्या मंगळ देवता तिथे विराजमान असल्या कारणास्तव कुठेतरी आपल्या दोघांमध्ये थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये अग्रेशन असू शकतं, तसेच छोट्या मोठ्या प्रमाणात मतभेद देखील असू शकतात. किंवा मग आपण आपला जो काही पार्टनर आहे हा पार्टनर कुठेतरी हमारी सुनो अशा पद्धतीचं करू शकतो. मी कसा योग्य आहे, तू कसा अयोग्य आहे, असे चौदा सप्टेंबर पर्यंत अशा पद्धतीची वागणूक आपल्या लव्ह रिलेशन मध्ये असणार आहे. त्यानंतर मात्र लव्ह रिलेशन हे उत्तम पद्धतीचं असणार आपल्यासाठी आहे. पुढे बघूया आपण वैवाहिक जीवन. मित्रांनो, वैवाहिक जीवनाचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचा सप्तम स्थानाचा विचार करावा लागतो. सप्तम स्थानामध्ये आपली कुंभ रास आहे. कुंभ राशीचे जे काही स्वामी आहे शनिदेव, शनिदेव आपल्या अष्टम स्थानामध्ये विराजमान आहेत. तसेच आपल्या सप्तम स्थानामध्ये राहू देवता विराजमान आहेत. मिसअंडरस्टँडिंग, मिसकम्युनिकेशन, ठीक आहे. तसेच आता जर सांगायला गेल्यास आपल्याला दोन पद्धतीमध्ये फलित या ठिकाणी मिळणार आहे. एक तर एक तर आपल्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग होऊ शकते, ठीक आहे. त्यानंतर मिसकम्युनिकेशन होऊ शकतं. परत आपण एकमेकांचं मी कसा योग्य आहे, तू कशी अयोग्य आहे, तुझं बोलणं हे योग्य नाही, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी कुठेतरी आपल्या वैवाहिक जीवनामध्ये होऊ शकतं. ठीक आहे. एकमेकांचे निर्णय एकमेकांना पटू शकणार नाही अशा पद्धतीचं होऊ शकतं. किंवा मग किंवा मग त्या ठिकाणी आपल्या जोडीदाराच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये समस्या आपल्याला बघायला या महिन्याच्या दरम्यान मिळू शकतात. मी म्हणेल या महिन्याच्या दरम्यानच नाही तर येणारा जो काही कालावधी आहे, एक दोन एक वर्षाचा कालावधी जो काय आहे त्या दोन एक वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी आरोग्याच्या संदर्भामध्ये एक्सपेन्सेस आपल्या जोडीदाराचे उचलावा लागू शकतात. किंवा मग त्या ठिकाणी कुठेतरी आपलं जर कार्मिक रिलेशन असेल तर आपल्यामध्ये वादविवाद देखील या कालावधीच्या दरम्यान होऊ शकतात. असो, पुढे बघूया भाग्य. मी उपाय देईल ते उपाय करावे. भाग्य मित्रांनो, भाग्याचा ज्यावेळेस विचार करतो आपण त्यावेळेस आपल्याला नवम स्थानाचा विचार हा करावा लागतो. नवम स्थानामध्ये आपली मेष राशी उदित होत आहे. मेष राशीचे जे काही स्वामी आहे मंगळ देवता, हे मंगळ देवता आपल्या वाणीच्या स्थानामध्ये स्थित आहे. तसेच ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या तृतीय स्थानामध्ये गोचर करणार आहे, ट्रान्झिट करणार आहे. त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांची जी काही सप्तम दृष्टी आहे ती आपल्या भाग्यस्थानावरती असणार आहे, स्वतःच्या राशीवरती असणार आहे. आणि स्वतःच्या घरामध्ये ज्यावेळेस कोणताही ग्रह दृष्टी देतो त्यावेळेस त्याचं कारकत्व वाढवतो आणि त्या ठिकाणी तिथे आपल्याला तो साथ देतो. त्यामुळे भाग्याची साथ ही चौदा सप्टेंबर पर्यंत तर असणारच आहे, परंतु चौदा सप्टेंबर नंतर अत्यंत उत्तम पद्धतीचे असणार आहे. तसेच कालपुरुष कुंडलीनुसार भाग्यस्थान हे आपल्या गुरुदेवतेच्या हातामध्ये असतं आणि गुरुदेवता ही आपल्या लाभस्थानामध्ये आहे. त्यामुळे आपण असं बघू शकतो की आपल्याला भाग्य हे उज्ज्वल पद्धतीचं साथ देणारं असं असणार आहे. आपल्याला जर एखादा ट्रेडिंग करायचं असेल, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा सेल परचेस करायचं असेल कोणतीही वस्तू, तर ती या कालावधीच्या दरम्यान आपण उत्तम पद्धतीमध्ये करू शकता. आपल्याला ती जास्तीत जास्त प्रमाणामध्ये फ्रुटफुल असणार आहे. पुढे बघूया आपल्याला सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे करिअर. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला करिअरचा विचार करावा लागतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला टेन्थ हाऊस कुंडलीचा जे काही दशम स्थान आहे त्याचा विचार आपल्याला प्रथमतः करावा लागतो. टेन्थ हाऊस मध्ये आपली जी काय आहे वृषभ रास, वृषभ राशीचे जे काही स्वामी आहेत ते शुक्र देवता हे आपल्या द्वादश स्थानामध्ये व्ययस्थानामध्ये गोचर करत आहे. मित्रांनो, चौदा सप्टेंबरच्या आतमध्ये चौदा सप्टेंबरच्या आतमध्ये आपले कुठे ना कुठे प्रवास कार्यस्थानाच्या रिलेटेड होणार आहे. जॉब संदर्भामध्ये म्हणा किंवा मग कुठेतरी जास्त प्रमाणामध्ये आपल्याला बाहेर फिरणं फिरावा लागू लागेल कामासंदर्भामध्ये. तसेच आपले जे काही कार्यस्थानातील मंडळी असतील, जसे की आपले जॉबमध्ये असलेले पार्टनर किंवा बिझनेसमध्ये असलेले पार्टनर यांच्याबरोबर कुठेतरी त्या ठिकाणी ट्रिप आपल्याला काढावा लागेल. तसेच कामासंदर्भामध्ये कुठे ना कुठे फिरस्ती या महिन्याच्या दरम्यान होणार आहे. चौदा सप्टेंबरच्या आत महत्वाची जास्त प्रमाणामध्ये भ्रमंती या ठिकाणी दिसत आहे. तसेच चौदा सप पंधरा सप्टेंबरला ज्यावेळेस शुक्रदेवता हे आपल्या प्रथम स्थानामध्ये, ठीक आहे, प्रथम स्थानामध्ये सिंह राशीमध्ये गोचर करतील, त्यावेळेस आपल्याला जे काही भ्रमंती आहे ती कमी होईल आणि उत्तम पद्धतीचे फलित त्यावेळेस देखील मिळेल. आणि कामासंदर्भामध्ये कुठे ना कुठे आपलं फिरणं हे होणारच आहे या महिन्यामध्ये, ठीक आहे. असो, तसेच बघायला गेल्यास बिझनेसचा विचार करूया आपण. बिझनेस हे बघा मित्रांनो, आपल्यासाठी सर्वात प्लस पॉइंट, सर्वात चांगला पॉइंट जर म्हणायला गेल्यास एक वर्षातून एकदाच बुध देवता हे आपल्या स्वराशीमध्ये, बुधांची रास स्वरास कन्या रास, कन्या राशीमध्ये येत असतात. सप्टेंबरचा जो काही कालावधी आहे या सप्टेंबरच्या पंधरा सप्टेंबरच्या पुढे बुध देवता हे वर्षातून एकदाच त्या ठिकाणी आपल्या स्वराशीमध्ये ट्रान्झिट करतात. त्यामुळे बिझनेसच्या दृष्टीने जर बघायला गेलं तर पंधरा सप्टेंबर नंतर, किती पंधरा सप्टेंबर नंतर आपल्याला उत्तम पद्धतीचा बिझनेस असणार आहे. आपल्या वाणीमध्ये गोडवा असणार आहे. आपलीच गोष्ट कशी उत्तम आहे, आपलीच गोष्ट मार्केटच्या पेक्षा उत्तम कशी आहे हे आपण बोलचालीमध्ये त्या ठिकाणी समोरच्याला पटवून देणार आहात. मी कसा उत्तम, माझं प्रोडक्ट कसं उत्तम, ते आपल्याला या कालावधीच्या दरम्यान दिसून येणार आहे. आपण त्यामुळे त्या ठिकाणी वाणीमध्ये गोडवा देखील येईल. ठीक आहे, वाणीमध्ये गोडवा येईल, आपल्याला बिझनेसमध्ये यश त्यावेळेस त्या ठिकाणी संपादन होणार आहे. पुढे मंगळ देवता हे वाणीच्या स्थानामधून तृतीय स्थानामध्ये पराक्रम स्थानामध्ये गोचर करणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी बिझनेसच्या संदर्भामध्ये आपण चांगल्या प्रकारचे जे काही आहेत निर्णय हे या कालावधीच्या दरम्यान अतिउत्तम पद्धतीमध्ये घेणार आहात. तर सर्वप्रथम बघायला गेल्यास पूर्णपणे जर आपण कन्क्लुजन काढलं, निष्कर्ष काढला तर आपलं सर्व काही उत्तम आहे. फक्त मॅरिड लाईफच थोड्या प्रमाणामध्ये डिस्टर्ब या महिन्यामध्ये होऊ शकते. चला तर मग आपण उपाय बघूया. उपाय काय करायला हवे? हे बघा मित्रांनो, आपल्याला ढैया देखील चालू आहे. काय ढैया? साडेसाती नाहीये, ढैया चालू आहे शनिदेवांची. त्यामुळे त्या ठिकाणी आपण ओम प्राम प्रीम प्रोम सह शनिश्चराय नमः या बीजमंत्राचा किमान एकशे आठ वेळेस शिवशंकराच्या मंदिरामध्ये जाऊन जप करायचा आहे. तसेच ओम श्राम श्रीम श्रोम सह चंद्रमसे नमः या बीजमंत्राचा एकशे आठ वेळेस जप करावा. सूर्याला सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम अंघोळ केल्या केल्या अर्घ्य द्यावं. तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी घ्यावं, त्यामध्ये काळी टाकावी, दर्भ असल्यास कुश असल्यास ते टाकावे आणि त्याने सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं. त्याने आपल्याला सरकारी क्षेत्रामध्ये यश संपादन होईल. तसेच कोणत्याही कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला यश संपादन हे होईल. बिझनेस म्हणू नका, आपला जॉब म्हणू नका, कुठेही जिथे जाल तिथे यश संपादन आपण करा. फक्त त्या ठिकाणी सूर्याला अर्घ्य हे दररोज डेली बेसिसवर देत जा. गायत्री जप करता आला तर उत्तमच असो. रामकृष्ण हरी माऊली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करावा व चॅनलला सबस्क्राईब करावे. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.